चैत्र यात्रेच्या पार्श्वभूमीवर ज्योतिबा मंदिराची पाकाळणी. श्री क्षेत्र ज्योतिबा देवाची नुकतीच खेटे यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या यात्रा काळामध्ये देवाला गुलाल, नारळ, दवणा, फुलांचे हार भाविक लोकांकडून वाहिले होते. चैत्र यात्रेसाठी दरवर्षी लाखो भाविक येतात. 12 एप्रिल रोजी होणाऱ्या चैत्र यात्रेच्या पार्श्वभूमीवर आज सकाळी पाकाळणी साजरी करून मंदिर परिसर स्वच्छ करण्यात आला.
आज सकाळी महाघंटेचा नाद करून पाकाळणीस सुरुवात करण्यात आली. ज्योतिबा मंदिरासह इतर सर्व मंदिरातील देवतांची आभूषणे, मंदिराची शिखरे, दीपमाळा व इतर साहित्यांची स्वच्छता करण्यात आली. मंदिराच्या पाण्याचे फवारे मारून स्वच्छता करण्यात आली. यालाच पाकाळणी असे म्हणतात. सकाळी ज्योतिबा मंदिरातील शिखरे, दीपमाळा, दगडी कमान, देवताकृत्य साहित्यांची स्वच्छता केली. ज्योतिबा मंदिरात वर्षातून 3 वेळा पाकाळणी साजरी करून मंदिर स्वच्छ केले जातं. चैत्र यात्रेपूर्वी व चैत्र यात्रेनंतर आणि नवरात्र उत्सवाच्या पूर्वी अशी 3 वेळा मंदिराची स्वच्छता केली जाते. ज्योतिबा देवाची नुकतीच खेटे यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या यात्रा काळामध्ये देवाला गुलाल, नारळ, दवणा, फुलांचे हार भाविक लोकांकडून वाहिले जातात. त्यामुळे मंदिर परिसरात आणि शिखरावर गुलाल खोबऱ्याचा थर साचला होता. त्याची स्वच्छता आज करण्यात आली. पुजाऱ्यांनी ज्योतिबा मंदिरसह इतर सर्व मंदिरातील देवतांची आभूषणे, मंदिराची शिखरे व इतर साहित्यांची स्वच्छता केली. या स्वच्छता मोहिमेसाठी देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, ज्योतिबा देवस्थान समितीचे अधीक्षक धैर्यशील तिवले, देवस्थान समितीचे कर्मचारी, पुजारी, देवसेवक, खंडकरी, ग्रामस्थ सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.